100% मी मोहिते पाटलांचा कार्यकर्ता होतो, पण या 4.5 वर्षामध्ये रामभाऊ सातपुते आपल्या तालुक्याचे आमदार झाले आणि त्यांच्या पण संपर्कात होतो. त्यांचा विकास काम, भारतीय जनता पार्टीचं रामभाऊंचं विकास काम बघितलं आणि आमच्या भागात भरपूर विकास केला रामभाऊंनी. असं कुठलं गाव नाही की त्या गावाला समाधान होणार झालं नाही, असं एवढा निधी रामभाऊंनी दिला नाही, असं कुठलं गावच नाही आमच्या पश्चिम भागात. त्यामुळं मध्ये रामभाऊच्या त्या स्नेह मेळाव्यात कुठंतरी त्यांनी हक्कानं मला जबाबदारीने विचारलं, धर्माने आपल्याला कण्हेरमधनं लीड द्यायचं, आणि ती हक्काचं बोलणं होतं. त्याचा थोडासा चुकीचा अर्थ केला महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, आणि त्याला ट्रोल केलं रामभाऊच्या ह्याला. आणि त्यामुळं मी थोडं शांतच होतो. माझं विचार, माझं प्रेम भारतीय जनता पार्टीसोबत रामभाऊ बरोबरच होतं, पण माझं ठरलं होतं एक की आपण जरा शांततेतच काम करायचं, आणि शांततेत चालू होतं. पण पाठीमागच्या 4 दिवसापूर्वी माननीय बाळदादा आमच्या कण्हेरमध्ये आले आणि कण्हेरमधल्या त्यांच्या काही 4-10-5 कार्यकर्ते गोळा केले असतील त्यांनी. तिथं माझा विषय कोणीच काढला नव्हता. बाळदादांनी 3 वेळा खुदून विषय काढून धर्माला पण रामभाऊ बरोबर बीडला पाठवा अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यामुळं ती कण्हेरच्या जनतेच्या कुठंतरी थोडंसं मनाला लागलं आणि मला सगळ्यांनी प्रेस केलं, तो आता गप्प बसण्यात काय मजा नाही, तो उघड उघड भारतीय जनता पार्टीचं आमच्या सगळ्या लोकांनी, माझ्या सगळ्या बरोबर जोडीला असलेल्या लोकांनी, मतदारांनी, कण्हेरची जनता स्वाभिमानी आहे आणि मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे. मी असा कोणाला त्यांनी काय केलं, कुचकं बोललं का धमकी दिली का काय केलं मला पण माहीत नाही, पण ते बोलून गेले, चुकीचं वाक्य करून गेलं. आणि धनगर समाजाचा कार्यकर्ता असल्या वाक्याला कोण मोडेल पण वाकणार नाही, असला प्रकार आहे. त्यामुळं मी आज भारतीय जनता पार्टीबरोबर उघड उघड काम करतोय. आणि बाळदादांना माझं यातून एवढंच सांगणं आहे, जोपर्यंत मी तुमचा कार्यकर्ता होतो, कार्यकर्त्याचं काहीतरी अजून वापराय गावत होतो तोपर्यंत तुम्हाला बरं वाटलं, पण आज कुठंतरी मी वेगळ्या विचारधारेत, तुम्ही वेगळ्या विचारधारेत झाल्यावर आम्हाला बीडला पाठवायला तुम्ही निघाला. आम्ही तर असं ठरवलं आता की आम्हाला तुम्ही बीडला पाठवायला निघाला म्हणल्यावर मग आम्हीच आपलं रणजितदादा निंबाळकरांना आपलं दिल्लीला पाठवायचा प्रयत्न आम्ही आटोकाट करणार, अगदी 100% करणार. मला एक सोलापूर जिल्ह्यातील आणि माळशिरस तालुक्यातील आणि पूर्ण सोलापूर जनतेला, सोलापूर जिल्ह्यातील जनतेला माझ्या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे, रामभाऊ आणि धर्मा माने ही जर कोणाच्या मनात काय गैरसमज संभ्रम असेल तर त्यांना सांगायचं आहे, माझं भाव जेवढं माझ्या मनात आहे, माझं भाव त्यांना जेवढं माझ्या मनात स्थान आहे तेवढंच रामभाऊ सातपुते यांना माझ्या मनात स्थान आहे. माझं एक भावच आहे ते, एवढाच मला जिल्ह्यातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला संदेश द्यायचा आहे.